नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नंदू. हा आपला हरभरा आहे. दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस रोजी आपण हा पेरलेला होता आणि आज दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी याला वीस दिवस कंप्लीट झालेले आहे आणि आज आपली यावर पहिली फवारणी आहे. बघा कशा प्रकारचा आहे. ही पट्टा पद्धतीने पेरलेला आहे आपण. हे सातवं तास मधातलं जे आपण मोकळं सोडलेलं आहे आणि सहा तास त्यानंतर पुन्हा एकदा तसंच. आज यावर आपली पहिली फवारणी आहे मररोगाविषयी रोको म्हणून. मररोगाच्या फवारणीमध्ये पहिली फवारणी हे रोको आहे. आपण तीस तीस ग्रॅमच्या पुड्या तयार करून आणलेल्या आहे. रोको बुरशीनाशक, सिस्टमॅटिक अँड कॉन्टॅक्ट फंगिसाईड. आणि हे हे तीस ग्रॅम आहे, आपण मोजून आणलेलं आहे. आणि हे इमॅमॅक्टिन बेन्झोएट आहे दहा ग्रॅम. बघा शेवड्या शेवड्या आहे. आणि हे रोको पावडर आहे, हे दहा ग्रॅम आहे इमॅमॅक्टिन पाच टक्केवाला. आणि हे रोको आहे थायोपाईट मिथाईल सत्तर पर्सेंट तीस ग्रॅम. हे आपण दुसऱ्या याच्यासाठी बनवून ठेवलेलं आहे. यामध्ये चिली मिक्स टाकलेलं आहे मी, हे तुरीवरचं आणलेलं होतं मी हे. आणि यामध्ये क्लोरोपायरिपास आणि सायपरमेथ्रिन, क्लोरोपायरिपास पन्नास टक्के, सायपरमेथ्रिन पाच टक्के हे टाकलेलं आहे, गॅस पॉयझन. आणि हे जे आहे तुरीवरचंच मायक्रोन्युट्रियन, हे मायक्रोन्युट्रियन आणि हे सर्व हे मी राहिलेलं तुरीवरचंच जे राहिलं आहे तेच मारणार आहे, कारण आता सध्या मायक्रोन्युट्रियनची गरज नाही आहे. आणि त्यामध्ये हे खत आहे बारा एकसष्ट झिरो, हे शंभर ग्रॅम टाकायचं, ऐंशी ते शंभर ग्रॅम टाकलं तरी चालेल. अशा प्रकारचा आपला हा पहिला फवारणी आहे, पहिला फवारा. हे बघा पंप भरलेला आहे आणि आपण स्वतःच टाकणार आहे. हे बघा आपली विहीर पासष्ट फूट खोल आहे आणि सध्या आपलं हे ओलीत सुरू आहे. या बाजूला पराठी आहे, कापूस सव्वा एकरमध्ये नऊ क्विंटल निघालेला आहे. आपण दुसऱ्या वेचणीचा तीन नव्वद तीन क्विंटल नव्वद किलोचा वेचणी जी निघाली आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे आपण. त्या बाजूला थोडं संत्र्याचे झाडं आहे आणि हा हरभरा आहे आपला. आपण यावरच हरभऱ्याची पेरणी फवारणी करणार आहे पहिली.
पावणे दोन एकराचा हरभरा आहे. विजया ही जात लावलेली आहे आपण. अशा प्रकारचे आपलं नियोजन आहे आणि यापुढचं नियोजन फवारणीचं आपण टाकतच जाऊ. चला मित्रांनो, काही जर मला सजेशन द्यायचं असेल तर आपण कमेंट्समध्ये देऊ शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.